नमस्कार, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जे उन्हाळ्यामध्ये जनावरांना जे आपण SCT वैदिकचं मिल्क चार्जर चारलेलं होतं, त्या मिल्क चार्जरचं जे शेण आहे जे आता आपण ह्या लिंबोणीच्या बागेला तुम्ही बघू शकता, साईडला आपली बाग आहे, ह्या बागेला आपण हे शेणखत टाकतोय. जसं की आता ही 100 झाडं आहेत आपली, 100 झाडांना आपण ही 2 ट्रॉयला खत टाकणार आहेत. एका एका झाडाला जवळपास त्या पाट्या ज्या आहेत आपल्या बघू शकता, त्या पाट्या आपण 3-3 पाट्या टाकतो, जवळपास 10-10 किलो शेणखत टाकतोय आपण. तर जवळून तुम्ही बघू शकताय आता ही जी खत आहे, ही जी आपण गाईला जे चारलं होतं मिल्क चार्जर गाईला आणि म्हशीला, त्याचं एकदम ते जे खत आहे ती जी त्यांचं जी SCT वैदिकचं जी खत आहे ते खत आणि हे खत एकदम एक क्वालिटीचं खत आहे, एकदम मातीसारखं दिसतंय काळं, बघू शकता तुम्ही. आणि ह्याचा वास जसं शेणाचा आपल्या साध्या नॉर्मल जे शेणाचा वास येतो तसा ह्याचा वास येत नाही, डायरेक्ट मातीसारखा वास येतोय. ह्या क्वालिटीचं शेण खत आपलं जे आहे तयार झालं आहे. आणि ह्या खतामध्ये अशा प्रकारच्या आळ्या छोट्या छोट्या बघू शकताय, ह्या आळ्या ह्या खताची क्वालिटी वाढवतात, म्हणजे खत एकदम व्यवस्थित करण्याचं काम करतात. आणि ह्या खतामध्ये ह्या आळ्या जास्त तयार होतात. तर बघू शकता ही जी खत आहे, हे असं खत असं निबर होत नाही आहे, लूज झालेलं आहे. जसं की आता माहीत असेल की वाळल्याच्या नंतर जे रेग्युलर आपलं जे शेण आहे, शेण असं तुटत नाही. आता बघू शकता हे काही शेण ह्यात मिक्स आहे ह्याच्यामध्येच. आता हे बघू शकताय हे एकदम कडक झालं आहे, हे असं एकदम वाळून गेलं आहे आणि ह्याला क्वालिटी नाही कुठलीच, या पद्धतीनं कडक झालेलं आहे. आणि त्याचं आपण काही जनावरांना आपण चारलेलं शेणखत थोडंसं वेगळं ठेवलं होतं आणि वेगळं ठेवल्यामुळं शेण म्हणजे बघण्यासाठीच ठेवलं होतं की कशा पद्धतीनं शेण तयार होतं, खत त्याचं तयार होतं. तर एकदम क्वालिटीचं खत तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ बनवण्याच्या मागे एवढाच उद्देश आहे की बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की बाबा जनावराला चारल्याच्या नंतर त्याचा काय फायदा होतो का आणि शेतात वापरल्याच्या नंतर काय फायदा होतो का. तर एक मिनिट या इकडे पाठीमागं माझ्या तुम्हाला झाड दाखवतो. हे जे आपलं पाठीमागचं जे झाड आहे, हे जे झाड होतं हे पूर्ण झाड गेलेलं होतं. हे जे दोन झाड आहेत हे पूर्ण झाड वाळून गेलेली होती, म्हणजे ती काढून टाकायची होती आपल्याला, ते पूर्ण वाळून गेली ती. तर SCT वैदिकचं आपण खत वापरल्याच्या नंतर हे परत ती झाडं जिवंत झालेली आहेत. आता ते पलीकडचं झाड बघू शकताय, हे पूर्ण झाड वाळून गेलं होतं. आता ह्या साईडनं आणि इकडं.
आता ह्याला पाला तर नव्हताच, लिंबाचा तर विषयच नाही, पण पाला पण नव्हता. तर SCT वैदिकचं जे आपण उन्हाळ्यामध्ये खत टाकलं होतं ते टाकल्याच्या नंतर लिंबाची क्वालिटी बघू शकता, छान पद्धतीची लिंब आले. तर लिंब आले, पाला व्यवस्थित फुटलाय. आता ही ज्या जुन्या जे ब्रँच म्हणजे आपण फांद्या म्हणू शकतो वाळल्या, ते आता वाळूनच गेलेल्या आहेत. पण जी मुळापासून खोडापासून जी नवीन फुटल्यात, आता ते फुटत फुटत परत फुटलं, व्यवस्थित झालं. जसं आपण आता ही तोडून टाकणार होतो याला, कारण हे पूर्ण झाड गेल्यात जमा होतं. पण SCT वैदिकचं आपण खत वापरल्याच्या नंतर म्हणलं बघूया काय त्याचा रिझल्ट येतोय का. तर आपल्याला त्याला प्रत्यक्षात रिझल्ट आला. आणि जे जनावराला आपण मिल्क चार्जर चारलं होतं तेच खत आपण व्यवस्थित साचून 2 ट्रॉल्या आपल्या भरल्या होत्या, 2 ट्रॉल्या ह्या बागेमध्ये टाकल्या होत्या. तर अर्ध्या ह्याला आपण सकाळपर्यंत टाकून घेतलेल्या. आता दुपारून हे एक ट्रॉली शिल्लक आहे, तर ती ट्रॉली आपण आता टाकणार आहोत. तर त्या ट्रॉलीचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या आपण जे जनावरांना चारलं, जनावरांची क्वालिटी वाढली. जसं की मला म्हशीमध्ये थोडा फरक बघायला मिळाला. म्हशीमध्ये काय झालं, जसं की म्हैस गाभण राहिल्याच्या नंतर आमची 2 महिन्यात किंवा 3 महिन्यामध्ये दूध द्यायची बंद होत होती. तर ती म्हैस आमची परत आता 6 महिन्यापर्यंत तिने दूध दिलं. जवळपास म्हणजे 4 महिने व्यायला तिला 4 महिने टाईम आहे बाकी आहे. त्याच्या म्हणजे तेवढ्या टायमापर्यंत तिनं दूध दिलं. जसं की ह्याच्या अगोदर लागण झाल्याच्या नंतर जवळपास 1-2 महिने, जास्तीत जास्त 2 महिने, 1 ते 2 महिने दूध देत होती, परत लगेच ती आटून जात होती. तर SCT वैदिकचं ते आपण मिल्क चार्जर चारलं, ते मिल्क चार्जर चारल्यामुळं आपल्या म्हशीला जवळपास 4 महिने दूध आपल्याला एक्स्ट्रा दिलं. तर त्याचा एक फायदा आहे. लोक म्हणतात काय खरं नाही, बऱ्याच जणांची मला कमेंट आली 1-2 जणांची की त्याचं काय खरं नाही असं सांगतात की, पण मी वैयक्तिक त्याचा मी रिझल्ट स्वतःने पाहिलेला आहे. वैयक्तिक स्वतःने रिझल्ट पाहिल्यामुळं मी माझा त्याच्यावर भरोसा आहे आणि मला गॅरंटी की त्याचा रिझल्ट आहे आणि छान रिझल्ट आहे. तर आपण ह्या ज्या झाडांना खत टाकला, तर पुढं बघू शकता आपली झाड आहेत. ज्यावेळेस आपण खत टाकलं सुरुवातीला SCT वैदिकचं, तर झाडामध्ये क्वालिटी छान आली आणि लिंबाच्या क्वालिटीमध्ये पण फरक पडला. जसं की आता ही तुम्हाला लिंबू दाखवतो झाडावरचं. पहिलं सुरुवातीला काय व्हायचं, सुरुवातीला ज्यावेळेस लिंब येत होती त्यावेळेस ह्या लिंबांना डाग राहायचे, भरपूर डाग पडत होते. आता मी काटेत थोडंसं छोटं काढलेलं आहे. आता ह्या लिंबाची बघू शकता क्वालिटी, एकदम फिनिशिंग आहे लिंबाला, कुठला डाग नाही याच्यावरती. जसं SCT वैदिकचं आपण खत वापरल्याच्या नंतर ह्याच्यावर कुठलाही कोणताही डाग आलेला नाही. आता लिंबू लहान ह्यासाठी की आता मी साईडचं थोडंसं तोडलेलं आहे. लिंब जसं की हातात बसत नाही तेवढ्या साईडचे लिंब आहेत. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी ढिगाऱ्यावर दाखवतो, स्टॉप करतो माझ्यातला. तर बघू शकताय आता ही माझ्या हातामध्ये 6 बसलेत, 6 लिंब किती मोठे लिंब आहेत, एक जवळपास पेरूच्या साईजची लिंब आहेत. आणि मी म्हणतो साईज थोडी कमी जरी असली तरी चालतं, बुरतू आडवं येत नाही वरचं.
म्हणजे साईज जरी कमी जास्त झाली तरी हरकत नाही, पण लिंबावरची जी क्वालिटी आहे, ही फिनिशिंग आहे, ही फिनिशिंग महत्त्वाची. मार्केटला लिंबाची साईज थोडी कमी असली तरी चालते, पण ह्याच्यावर जसं की डाग नसला पाहिजे. आता जसं की पडलेला बऱ्याच दिवसाला लिंबू आहे, आता हे जुनं लिंबू आहे, पडलं होतं बऱ्याच दिवसाला खाली पडलेलं आम्ही घेतलं आहे हातात. तर ह्याचे जे डाग पडलेत खाली, आता बऱ्याच दिवस राहिल्यामुळे हे डाग पडलेत लिंबावर. हे डाग रेग्युलर कच्चं लिंबू असताना झाडावर पडतात, अगोदर पडत होते, म्हणजे आपल्याच झाडावर पडत होते अगोदर. पण जसं की आता हे ढिगाऱ्यामध्ये बघताय, असं की नाही की मी तुम्हाला निसून लिंब दाखवलेत, ही उगा हातात जशी घेतली वरती होती ती, ह्या लिंबामध्ये ही कुठं तुम्हाला डाग दिसणार नाही. आता ह्या क्वालिटीचे लिंब येतात, म्हणजे SCT वैदिकचं जनावरांना चारलेलं मिल्क चार्जर असू द्या किंवा तुम्ही वैयक्तिक वापरलेलं त्यांच्याकडून आणलेला बेसल डोस असू द्या, ते एकदम त्याचा रिझल्ट छान मिळाला आपल्याला आणि उत्पन्नात वाढ मिळाली म्हणू शकतो आपण. आणि जी मालाची क्वालिटी आहे ती क्वालिटी बी छान मिळाली आपल्याला. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला SCT वैदिकचं खत वापरायचं आहे त्यांनी बिनधास्त वापरा. माझ्या सांगण्यावरून वापरू नका. तुम्ही झाडं बघू शकताय, झाडाची क्वालिटी बघू शकता, एक वेळेस वापरून बघा, असं काही नाही 4-5 हजार रुपये कुठेही जातात. तसं काय वाटत नसेल तर एक 100-200 रुपयाचा त्यांच्याकडे सेपरेट बेसल डोस असतो. तुम्ही एखादी एक सेपरेट झाडाला येऊन आणून वापरा आणि नंतर त्याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही शेताला कुठे वापरू शकता. आता ज्या आमच्या 3-4 झाडं एक पपईची माळ्यामध्ये आहेत, त्या माळ्यातनं आम्ही सुरुवातीला पपई आम्ही काढल्याच्या नंतर जी लागत होती ती थोडी संकरित असल्यामुळं थोडी खायला एकदम चवदार नव्हती आणि जाड राहायची, कडक राहायची. पण जसं की आम्ही ते मिरच्यांना हे माळ्यामध्ये SCT वैदिकचा थोडा बेसल डोस टाकला, त्याच्यानंतर ती जी आमची पपिता होती एकदम साखरेसारखी गोड लागायला लागली, म्हणजे गावरान पपितासारखी एकदम छान लागायला लागली. तर त्याचा छान रिझल्ट आहे. आता हे टाकलेलं जवळपास आपण मे एप्रिलमध्ये टाकलं आहे हे खत शेतामध्ये, आणखीन ही तसंच आहे, जसं आहे तसंच आहे. तर काही कोणाला शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून आपले असे नवीन व्हिडिओ तुम्हाला शेतीविषयी पाहायला मिळतील. तर परत आपल्या चॅनलवरती सर्वांचे धन्यवाद. सर्वांना राम राम.